हे ग सणामंदी सण ग सण गुढीचा पाडवा, ग सण गुढीचा पाडवा. मावले ग माझे बाई तो ग मुराळी धाडवा. मावले ग माझे बाई तो ग मुराळी धाडवा. सण ग मंदी सण सण पाडव्याचा नवा, ग सण पाडव्याचा नवा. आता का बाळ माझ ग जात वहिनीच्या गावा, ग सण पाडव्याचा नवा. आता का बाळ माझ ग जात बहिणीच्या गावा. सण ग मंदी सण ग पाडव्याचा मोठा मूर्त, ग पाडव्याचा मोठा मूर्त. पाठच्या गांगोळीला ग बाळ गोदावरीला जात. पाठच्या गांगोळीला बाळ गोदावरीला जात. शंभू ग महादेवाची पूजा देवा ग करीत. शंभू ग महादेवाची पूजा बाळ ग करीत. पाडव्याच्या मर्थावरी ग पाडव्याचं नव साल, ग पाडव्याचं नव साल. शंभूच्या पिंडेवरी ये ग बाळ वाही बेल. शंभूच्या पिंडेवरी ये ग बाळ वाही बेल. गुढी ग उभारिली ग गुढीची परंपरा, गुढी ग उभारिली ग गुढीची परंपरा. सण ग पाडव्याचा मोहरत आला घरा. सण ग पाडव्याचा मोहरत आला घरा. गुढी ग उभारिली ग गुढीची कंची वेळ, गुढी ग उभारिली ग गुढीची कंची वेळ. हातात ग बेल डावना लिंबाच्या डगळ्याला पळ. हातात ग बेल डावना लिंबाच्या डगळ्याला पळ. गुढी ग उभारिली ग वस्त्र घातलत किती, गुढी ग उभारिली ग वस्त्र घातलत किती. ग नव्या कपड्याचा मान हे ग गुढीला देती. ग नव्या कपड्याचा मान हे ग गुढीला देती. गुढी ग उभारिली ग हार तुरा ते चांगल, गुढी ग उभारिली ग हार तुरा ते चांगल. हे ग बाळायाच माझ्या ग साईबाचं ते बंगल.
यग बाळा याच माझ्या ग साईबाचं ते बंगल. गुढी ग उभारिली ग गुढीचा नियम काही. गुढी ग उभारिली ग गुढीचा नियम काही. सणाच्या ग निमित्ताने पार्वती घरी येई. सणाच्या ग निमित्ताने लक्ष्मी घरी येई. गुढी ग उभारली ग निवद गुढीला ठेवला. गुढी ग उभारिली ग निवद गुढीला ठेवला. ये ग बाळा याच्या घरी शिवशंभू ग पावला. ये ग बाळा याच्या घरी शिवशंभू ग पावला. निवद गुढीला ठेवला. सण ग पाडव्याचा ग नव्या साला याला आला. सण ग पाडव्याचा ग नव्या साला याला आला. नाशिक त्र्यंबकेश्वरी गबाळ पूजयाला गेला. नाशिक त्र्यंबकेश्वरी गबाळ पूजयाला गेला.